राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नामुळे शहरामध्ये टोयोटा किर्लोस्कर असेल किंवा JSW असेल यासारखे मोठमोठे उद्योगधंदे उभे राहत आहे. आणि हे करत असताना मागील एका आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बैठकीमध्ये चर्चा झाली की शहराचे रस्ते स्वच्छ, सुंदर आणि प्रशस्त असणे गरजेचे आहे. त्यामुळे मागील 4 महिन्यांपूर्वी शहराच्या रस्त्यावरील अतिक्रमणे हटवण्यात आलेली आहे आणि अतिक्रमण हटवून रस्ते मोकळे करण्यात आले आहे. पण आज तिथे मोकळ्या केलेल्या रस्त्यावर जर सर्व्हिस रोड तयार केले नाही तर तिथे परत अतिक्रमण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे इथे सर्व्हिस रोड बनवण्यासाठी तसेच इलेक्ट्रिसिटीचे जे पोल असतील त्याच्या शिफ्टिंगसाठी निधीची अत्यंत गरज आहे. ती गरज पूर्ण करण्याची मागणी फुलंब्री भाजप आमदार अनुराधा चव्हाण यांनी महाराष्ट्र विधानमंडळ हिवाळी अधिवेशनादरम्यान केली.
अनुराधा चव्हाण.
माननीय अध्यक्ष महोदय, 2025-26च्या पुरवणी मागणीवर बोलण्यासाठी आज मी येथे उभे आहे. एकूण बाब क्रमांक 114, मागणी क्रमांक F5 ही पृष्ठ क्रमांक 73. आपल्या या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या प्रयत्नामुळे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटा किर्लोस्कर असेल, JSW असेल यासारखे मोठमोठे उद्योगधंदे उभे राहत आहेत. आणि हे करत असताना मागेच एका आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बैठकीमध्ये चर्चा झाली की या छत्रपती संभाजीनगर शहराचे रस्ते स्वच्छ, सुंदर आणि प्रशस्त असणं गरजेचं आहे. त्यामुळेच अध्यक्ष महोदय, मागील 4 महिन्यापूर्वी त्या रस्त्यावरील छत्रपती संभाजीनगर शहराच्या रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यात आलेली आहे आणि अतिक्रमण हटवून रस्ते मोकळे करण्यात आलेले आहे. पण आज तिथे मोकळ्या केलेल्या रस्त्यांवर जर आपण सर्व्हिस रोड तयार नाही केले तर तिथे परत अतिक्रमण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी आपल्याला विनंती करते की ह्या इथे सर्व्हिस रोड बनवण्यासाठी तसेच इलेक्ट्रिसिटीचे जे पोल असतील त्या शिफ्टिंगसाठी तिथे निधीची नितांत गरज आहे. ती गरज पूर्ण करण्याची मी विनंती आपल्याला करते. त्यासोबतच अध्यक्ष महोदय, छत्रपती संभाजीनगरच्या या औद्योगिकरणामुळे तिथे DMICच्या लगतची जी गावं असतील तर ती 2-5 हजार लोकसंख्येची जी गावं होती तर ती आता 5-10 हजार लोकसंख्येची झाली.
श्रीमती मनीषा
त्यामुळे मी आपल्याला एकूण बाब क्रमांक 107 आणि पृष्ठ क्रमांक 73 स्वच्छता व पाणी पुरवठा विभागाचे विषय आहेत अध्यक्ष महोदय. तर तिथे छत्रपती संभाजीनगर ग्रीड पाणी पुरवठा योजना अंतर्गत एकूण प्रथम 35 गावासाठी 152.90 कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली व कार्यान्वयन यंत्रणा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि विभाग छत्रपती संभाजीनगर यांची नेमणूक करण्यात आली व नव्याने या योजनेत 12 गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे याची हे एस्टिमेट रिवाईज करावं लागणार आहे. पाणी पुरवठा व शहर पाणी पुरवठा योजनेतून होणार आहे. यासाठी महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर व जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्यातील करार प्रलंबित आहे. तसेच पाणी पुरवठा टाकीचे बांधकाम असेल आणि इतर पाईपलाईन असेल, ही कामे प्रलंबित आहेत. तर ही योजना पूर्ण करण्यासाठी 18.88 कोटी रुपयांच्या अतिरिक्त निधीची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, ही पूर्ण करावी अशी मी विनंती आपल्याला करते. धन्यवाद.